नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. दैनिक मराठवाडा नेता चाळीस वर्षापासून नियमित प्रकाशित केलं जातं. मराठवाडा नेता यूट्यूब जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं सुरू आहे. आणि मित्र हो, वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षामध्ये असताना राजकारणाचा वाऱ्याचा विचार करत असताना हातपेकी मेरी तवेपैकी तेरी ही भूमिका असताना आपण आत्ता अमाणूस भाजपत आहे, उद्या कुठल्या पक्षात राहणार याची गॅरंटी नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये Manoj Jarange factor, Hake factor, O B C factor, Prakash आंबेडकरांचा दौरा आणि नुकताच राज ठाकरे यांचा दौरा, या गोष्टीचा विचार करत असताना आपण भाग दोनमध्ये निलंगा, औसा आणि लातूर ग्रामीण या विषयावरचा वाऱ्यासंदर्भात चर्चा करणार आहोत. निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये गेली दोन टर्म आणि त्या अगोदर एक टर्म भाजपचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर त्या भागाचे आमदार आहेत, काही काळ ते मंत्री होते. आणि अशा एका परिस्थितीमध्ये त्यांना विकासाचा पायलट म्हणून सुद्धा लोक संबोधले जायचं. योगायोगानं दुर्दैवानं नॅरेटिव्ह फिक्स केलं जात असताना लोकसभेचा पराभव त्यांच्यामुळं झाला, अशा प्रकारचं दुर्दैवानं योगायोगानं चर्चा होत आहे. आणि यावेळा या ठिकाणी त्यांचं आणि अभिमन्यू पवार यांचं सख्य आणि अभिमन्यू पवार हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती म्हणण्यापेक्षा नाक के बाल म्हणून ओळखले जात असताना निलंगा विधानसभा मतदारसंघात संभाजीराव पाटील निलंगेकर हे भाजपकडून चर्चेत आहेत, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसकडून त्या ठिकाणी आपले म्हणजे अभयदादा साळुंके, अजित माने, डॉक्टर त्याचबरोबर आपले भातांबरे यांच्याही नावाची चर्चा आहे. तर नेमकं ही जागा राष्ट्रवादीचेही काही मंडळी या ठिकाणी इच्छुक आहे, तर नेमकं ही जागा कुणाला मिळणार हे जरी आज सांगता येत नसलं तरी निलंगा विधानसभा मतदारसंघात निलंगा, शिरूर आणि देवणी हे तीन तालुक्याचा विचार करत असताना लोकसभेला भरपूर मताधिक्य हे या ठिकाणी मशाल आपल्या डॉक्टर काळगे यांना मिळालेलं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये काही जण असं पण चर्चा करतात की ते लातूर शहरातून कदाचित संभाजीराव पाटील येतील का? आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला अशी पण चर्चा आहे की जर तरमध्ये कधी कोणी म्हणतंय अरविंद पाटील निलंगेकरांना भाजपची उमेदवारी मिळणार का, तर कोण म्हणतंय बसवराज पाटील मुरुमकर यांना उमेदवारी मिळणार का? आणि अशा एका परिस्थितीमध्ये अशोकराव पाटील निलंगेकर हेही इच्छुक आहेत. आणि या ठिकाणी शह कटशहरचं राजकारण मोठ्या प्रमाणात सुरू झालं असून निलंग्यामध्ये मात्र इनामी कुस्ती लढत होणार या ठिकाणी म्हणत असताना या ठिकाणी लिंगायत फॅक्टर हा प्रभावी आहे. मुस्लिम फॅक्टर निलंगा शहर असेल, औराद असेल, हाही भॅक बॅक भाग हा महत्त्वाचा ठरणार आहे. आणि अशा प्रकारे निलंग्यामध्ये अंतिम उमेदवारी कोणाला मिळणार यावर बरंच काही अवलंबून आहे. तर पाहूयात निलंगा विधानसभेत काय होतं काय नाही ते. औसा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांनी प्रचंड विकासाची कामं आणली, पण ही विकासाची कामं आणत असताना त्यांच्याबद्दल जो नॅरेटिव्ह पसरला जातो की विकासाची कामं हे फक्त टक्केवारीसाठी आणले, अशा प्रकारचा प्रचार आणि प्रसार केला जातो. त्याबरोबर त्यांची उमेदवारी भारतीय जनता पक्षाकडून निश्चित असताना दुसरा जो विषय आहे की ही जागा काँग्रेसला सुटणार का आपल्या उद्धव ठाकरेंना सुटणार की राष्ट्रवादी शरद पवारला सुटणार, हे जरी चर्चेत असलं तरी कासार शिरसीचा काही भाग, त्याचबरोबर किल्लारी, औसा, उजनी, मातोळा आणि या ठिकाणी मराठा फॅक्टर हा प्रभावी आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये या ठिकाणी माजी आमदार माने दिनकर माने यांच्या नावाची चर्चा आहे. तसंच मार्केटिंग फेडरेशनचे उपाध्यक्ष ज्यांच्याही नावाची या ठिकाणी चर्चा आहे. पण दब्या आवाजात जी चर्चा आहे की आणखीन कोणतरी निलंगेकरापैकी या ठिकाणी कदाचित उद्धव ठाकरे किंवा राष्ट्र काँग्रेस राष्ट्रवादीकडनं येऊ शकतं का? कारण अफवा, भूलतापा, चर्चा आपल्याकडं लोकशाही एवढी झालेली आहे की कोण कधी काय म्हणेल. आज लालकृष्ण अडवाणी जिवंत असताना त्यांचं निधन झालं म्हणून काय अफवा पसरतात. त्याचबरोबर आपण यूट्यूबच्या माध्यमातून जर पाहिलं तर आपण आपले केजरीवाल यांचंही निधन झाल्याच्या अफवा पसरतात. त्यामुळं नेमकं कोणकोणत्या पक्षाकडून उमेदवार राहणार हे जरी गुलदस्त्यात असलं तरी अभिमन्यू पवार यांच्याविषयी सध्या तरी वातावरण चांगलं आहे, बरं आहे म्हणत असताना पक्षांतर्गत काय काय होतं यावर बरंच काही अवलंबून असून औशाचा मात्र निर्णय कसा लागणार हे आता उमेदवार आणि समोरची मोर्चे बांधणी यावरच ठरणार आहे.
गेल्या वेळा अभिमन्यू पवार यांना काँग्रेसचा सपोर्ट होता आणि काँग्रेसचा सपोर्ट असल्यामुळं बसवराज पाटलांचा पराभव झाला, पण यावेळेस बसवराज पाटील ही त्यांच्या बाजूने आहेत. आता राहता राहिला तिसरा विधानसभा मतदारसंघ लातूर ग्रामीण. लातूर ग्रामीणमध्ये अगोदर आपले वैजनाथदादा शिंदे एक टर्म आमदार होते, दुसऱ्या टर्मला त्र्यंबक नाना भिसे होते आणि तिसऱ्या टर्मला आता धीरज देशमुख हे आहेत. निश्चित गेल्या वेळा तिकीट मॅनेज करून फिक्सिंगमध्ये त्या ठिकाणी शिवसेनेला जागा सोडली आणि असा उमेदवार दिला की ज्यानं कधी प्रचारही केला नाही, काहीही नाही. आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त नोटाला मतदान जर कुठं मिळालं असेल तर ते लातूर ग्रामीणमध्ये मिळालं. मध्यंतरीच्या काळात विधान परिषदेला रमेश आप्पा कराड यांची नियुक्ती झाली. सातत्यानं देवाधर्माचे कार्य, लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारा, पण कास्ट फॅक्टरमुळं ते थोडं मागं पडतात आणि अशा एका परिस्थितीमध्ये नेमकं पक्ष म्हणजे उमेदवारी ही भाजपला मिळणार का शिवसेना शिंदे गटाला मिळणार याचं मात्र गुलदस्त्यात आहे. जर जागा शिवसेना कडं गेली तर कदाचित शंकररावजी भिसे हे म्हणजे मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांचे पी एस म्हणून राहिलेले, आर डी सी म्हणून राहिलेले, ज्यांचा दांडगा लोकसंपर्क, मनमिळाऊ आणि त्यांचे नाते गोते मित्र अनेकाला उभा केलेलं, त्यामुळं शंकरराव भिसे यांच्यासुद्धा नावाची चर्चा आहे. आजच Raj Thackeray यांचं आगमन झाल्यानंतर बैठकीनंतर त्यांनी त्या ठिकाणी संतोष नागरगोजे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. दरम्यानच्या काळात रमेश कराड जर उमेदवार राहिले तर रमेश कराड विरुद्ध नागरगोजे विरुद्ध रितेश आपला धीरज देशमुख अशी ही लढाई आहे. धीरज देशमुख यांचा साखर कारखाना, बँका ह्या जरी चर्चा असला तरी लोकांना बदल करायचा आहे, बदला घ्यायचा आहे. कारण रेणापूर भागातील एकाही माणसाला आत्तापर्यंत उमेदवारी दिली नाही आणि म्हणजे श्रीमंताच्या घरी मुलगी देऊन भेटायला मारामार अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं असताना रेणापूर अर्थात लातूर ग्रामीणमध्ये कशा कशा पद्धतीने उमेदवार राहतात, काय काय होतं आहे, कोण कोणी कडं जातोय, मग जागा महायुतीची कुणाला सुटणार आणि महाविकास आघाडीची कुणाला सुटणार हे गुलदस्त्यात असलं तरी परंतु एकंदरीत ये तो एक अभी झाकी है, बहुत कुछ अभी बाकी है. मित्र हो, तुम्हाला काय वाटतंय या विश्लेषणाविषयी कळवा. आणखीन कोण उमेदवार वाटत असतील त्यांचे नाव कळवा किंवा कोण व्हावं असं वाटतंय ते कळवा. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.